खानापूर घाटमाथ्यावरील अगस्तीनगर येथे शिवछत्रपती कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ अगस्तीनगर व लोकनियुक्त सरपंच व सांगली जिल्हा भाजपा सहकार विभागाचे जिल्हाध्यक्ष शिवप्रेमी माननीय दाजीभाऊ पवार यांच्या विद्यमानाने शिवजयंती निमित्त भव्य कुस्ती मैदान संपन्न झाले. प्रथमतः कुस्ती मैदानाचे पूजन दाजीभाऊ पवार व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या मैदानावर लहान मोठ्या कुस्त्यांसह महिलांच्याही प्रेक्षणीय कुस्त्या संपन्न झाल्या. या मैदानात प्रथम क्रमांकासाठी 2,51,000 व 1 किलो चांदीची गदा हरियाणाचा पैलवान विक्रमकुमार हरियाणा यांनी पटकावले. द्वितीय क्रमांक 2 लाख रुपये इनामाची पागल बाबा अयोध्या यांनी बक्षीस पटकावले. या मैदानात लहान मोठ्या कुस्त्यासह महिलांच्याही चटकदार कुस्त्यांनी नागरिकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. या मैदानावर लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार यांनी या मैदानावर लाखो रुपयांच्या कुस्त्यावर उधळण करून घाटमाथ्यावर एक चमकदार कामगिरी केली. या मैदानास तहसीलदार, पोलीस प्रशासन, कुस्ती मल्ल, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. घाटमाथ्यावरील हॉट माथ्यावरील या कुस्ती मैदानास जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक नामवंत वस्ताद पैलवान, मल्ल नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचे आभार सहयोजक लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार यांनी मानले. या बातमीचा आढावा केशव पवार यांनी घेतला.
आणि स्वतः आयोजक दाजीभाऊ पवार, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सहकार आघाडी सांगली जिल्हा, लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत अगस्त्यनगर. ही कुस्ती मनोरंजनासाठी आहे, ही कुस्ती मनोरंजनासाठी आहे. आणि कुस्ती घरी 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 फिरायला लागलेली आहे. अब्दुल खान शिवछत्रपतींच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम मावळे होते. जगाला हेवा वाटावा असं स्वराज्य निर्माण केलं, त्या माझ्या राजाची स्मृती आठवण जिवंत ठेवावी म्हणून अखंड हिंदुस्थानचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधत आजचा हा देखणा सोहळा, एक महासंग्राम, जागतिक कीर्तीचं कुस्ती मैदान, अगस्त्यनगर, ऐनवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आणि धोबी शहाजी नाना पवार पारगावकर भोसले आम्ही शाळेचे वस्ताद कोच त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. काय धोबी लावली टाळ्या. आणि अब्दुलना तिकडं पकड मजबूत केलेल्या आहे. एक लंगी भरलेले नागपट्टी लावण्याचा प्रयत्न पश्चिम बंगालचा पलवान आहे.
गलत कुश्ती मत कीजिए पहलवान. कुश्ती हा खेल है, खिलाड़ी वृत्ति से खेलिए, गलत कुश्ती मत कीजिए. आ दाजीभाऊ कुठनं हेरून आणले ती रत्न काही कळेना. तुम्ही आता भारतात शोधून, भारत विरुद्ध पश्चिम आणि हिंदी बोलायला इकडे येत असतं, चांगले इंग्लिश तर इकडे येतोय बे. मी कुठेतरी शिक्षक झालो असतो. चलिए.
रक्षक आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि बलगवड्याचा सयाजी का, बलगवड्याचा सयाजी पाटील आलेला आहे, एक सुप्रसिद्ध पहलवान. ओहो ओहो. आणि सयाजी, आपलं हार्दिक स्वागत आहे. बलगवड्याला ऐतिहासिक मैदान घेणारा बलगवड्याच्या मातीतला पहलवान, महाराष्ट्र पोलीस दलात सध्या काम करतायत खानापूर पोलीस स्टेशनला आणि या गावची
समोरून खेमीची पकड म्हणतात त्याला. हो, आता ते गडी हुकमी डाव काढायला लागले, एकमेकाला कानाखाली मारत्याला, आता एकमेकाच्या खांद्यावर बसत्याला. आ? आता ते हलगीवाला म्हणायला लागले, भात झाला तर दुसऱ्याचं वाजवणं, मी पण असंच करतो. पण गड्या लय अवघड आहे दुहेरी पाठ.
मातीमध्ये लाठी पहलवान विरुद्ध पहलवान पागल बाबा यांचं आगमन झालेला. हात ऊपर कीजिए पहलवान. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा मंडळी. साधू संत ऋषी मुनी भगवे वस्त्र परिधान करून 2,51,000 रुपये इनामासाठी आणि सरपंच केसरी कोण होणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कुस्तीला पंच म्हणून स्वराज्य निर्माण केला त्या शिवछत्रपतींचा आपण जय जयकार करायचा आहे. निश्चयाचे महामेरो भौत जनाचे आधारो, अखंड स्थितीचे निर्धारो श्रीमान योगी, क्षत्रिय कुलावती प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हात वरती करा सगळ्यांनी, हात वरती करून. जो हात वरती करणार ना त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार ना. सगळ्यांनी हात वरती करा. मी पण असं ठेवून छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी.
हर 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 हर. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद.
आता कुस्तीचा आनंद घ्यायचा आपण सगळ्यांनी. इराण विरुद्ध भारत अशी कुस्ती चालू आहे. भारतामधला इराण राज्यातला हरियाणातला हरियाणा राज्यातला विक्रम कुमार अखंड भारतभर जिच्या कुस्त्या पडतात असा हरियाणा राज्यातला विक्रम कुमार विरुद्ध इराणचा उंचापुरा तगडा दिसणारा जलाल.